रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी, ज्ञान होय मुढा, ज्ञान होय मुढा, अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी. आपलं पौष मासारंभापासून चालू केलेली आपली ही ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावरील प्रवचनरूपी सेवा, चिंतन सेवा चालू आहे. आजचा आपला हा चिंतन सेवेचा 9वा भाग, 8 भाग आपण चिंतन केलं. पहिल्या श्लोकापासून तर 7व्या श्लोकापर्यंतचं चिंतन आपलं झालं. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील पहिल्या ओळीपासून तर 96व्या ओळीपर्यंतचं चिंतन आपलं झालं आणि आज आपण पुढचं चिंतन करायला घेतो आहोत. आता मी ते क्रमानं काय चिंतन झालं ते सांगणार नाही, पण एक मागच्या चिंतनावर जर दृष्टिक्षेप टाकायचा झाला, त्याचा जर मागोवा घ्यायचा झाला तर आपल्याला माहिती आहे गुरूंचं वर्णन, त्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आणि अर्जुनाच्या प्रश्नानंतर मग भगवान श्रीकृष्णांची उत्तरं हे आपण बघतो आहोत. सगुण निर्गुण हा विचार करत असताना जसं जसं आपण पुढे आलो तसं भगवान म्हणतात माझी उपासना कर. आणि मग माझी उपासना करत असताना, माझी उपासना करताना तू काय कर, निष्काम वृत्तीनं केलेलं कर्म मला अर्पण कर आणि बघ मी काय करेल, तेषाम अहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात. इथपर्यंत आपण आलो होतो नाही का. भगवंतानी जबाबदारी घेतली, भगवंतानी शाश्वती घेतली, भगवंतानी गॅरंटी घेतली, भगवंतानी वॉरंटी घेतली, भगवंतानी सर्व घेतलं की तू काळजी करू नको. या मृत्यू संसार सागरातून पार करण्याची जबाबदारी आता तुझी नाही, ती माझी झाली आहे. तेषाम अहम समुद्धरता या श्लोकावर चिंतन करताना आपण ते बघितलं मागच्या भागामध्ये. आता आज ज्यावर आपल्याला चिंतन करायचे आहे तो भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेला श्लोक, तो श्लोक असा आहे श्रीमद भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातील 8व्या क्रमांकाचा श्लोक. भगवान असं म्हणतात, मय्येव मनादस्त्वं मय्येव मनादस्त्वं मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशय. आणि मग त्या अनुषंगाने माऊलींच्या आलेल्या ओव्या त्याही सांगतो आणि मग चिंतन करतो.
अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी वृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी, ये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी पावसी माते तुग, जे मन बुद्धी घर केले माझे ठाई, तरी सांगे मग काई मी तू ऐसे उरे. म्हणूनी दीप पालवे सवेची तेज मालवे, कारवी बिंबासवे प्रकाशू जाय. उचलली या प्राणा सरिसी इंद्रियेही निगती जैसी, तैसी मनोबुद्धिपाशी अहंकारवी. म्हणून माझी या स्वरूपी मनोबुद्धी ये निक्षेपी, ये तुलेनी सर्वव्यापी मीची होसी. या बोला काही अनारिसे नाही, आपली आन पाही वाहतू असे गा. अशा प्रकारच्या ओवी क्रमांक 97 ते ओवी क्रमांक 103 ही माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील <clears throat> 12व्या अध्यायातील <clears throat> या ओव्या आहेत. <clears throat> भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करत असताना सांगितलं, अर्जुना मयैव मनादस्त्वं मयि बुद्धी निवेशय निवशिष्य मयैव अत ऊर्ध्व न संशय. म्हणजे तू माझ्या ठिकाणी मन ठेव, माझ्या ठिकाणी तू बुद्धी ठेव, आणि मग मी काय करेल, देह त्यागाच्या वेळी देह पतनानंतर तू माझ्या ठिकाणी वास करशील, यात कुठलाही संशय नाही. अत ऊर्ध्व न संशया भगवान बोलतात. आणि याचं विश्लेषण करत असताना, याचा विस्तार करताना माऊली ज्ञानोबारायांच्या आलेल्या सुंदर ओव्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, अगा मानस हे एक, अगा मानस एक माझ्या स्वरूपी वृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी. माऊली वर्णन करताना असं म्हणतात, भगवंताच्या मुखात माऊली शब्द माऊली असं सांगतात, अगा मानस हे एक, मानस म्हणजे मन, हे जे मन आहे ना, हे मन तू माझ्या स्वरूपी वृत्तिक, माझ्या स्वरूपावर लाव, माझ्या ठिकाणी लाव, मला अर्पण कर. अगा मानस हे एक माझ्या सुरपिरुत्तिक करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयशी. मन आणि बुद्धी मला अर्पण कर, माझ्या ठिकाणी ठेव. आणि मग मग माऊली भगवान म्हणतात आता ऊर्ध्वन संशय. अर्थात भगवान म्हणतात मन मला दे, मानस मला दे, म्हणजे मन मला दे. आणि मन देणं महाराज एवढं सोपं नाही, आपल्याला माहिती आहे. आता खरंच सांगू का तुम्हाला, या अगा मानस हे एकवरच 7 दिवस प्रवचन होऊ शकते. मी अगोदरच सांगितलं की आपल्याला 12व्या अध्यायाच्या सर्व ओवींचा क्रमाक्रमाने विचार करायचा आहे, त्यामुळे मी विस्ताराने या ओवीवर चिंतन करणार नाही. पण एक सांगतो, अगा मानस हे एक ज्या वेळेला माऊली म्हणतात याचा अर्थ मन माझ्या ठिकाणी दे, याचा अर्थ मन हे आपण भगवंताच्या ठिकाणी देत नाही, म्हणून माऊलींना सांगावं लागलं अगा मानस हे एक. भगवंताला सांगावं लागलं. भगवान म्हणतात अरे मला मन दे. <clears throat> बरं, मन मग आपण देत नाही, का देत नाही? कारण महाराज मन हे चंचल आहे, आणि मन हे किती चंचल आहे याचे अनेक उदाहरणं आहेत महाराज. 12 चंचल सांगितले, त्यातले मन चंचल आहे. 10 चंचल सांगितले, 12 चंचल सांगितले, त्यात मन चंचल आहे, खूप चंचल आहे. चंचल आहे, चपळ आहे. मन चंचल चपळ, मन चंचल चपळ. अहो गीतेमध्ये सुद्धा श्लोक आला ना, चंचल आहे मन कृष्ण प्रमाती बलवदृढम. मन हे चंचल आहे महाराज, मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही, ते अस्थिर होते. आता इथे आहे तर लगेच कुठे जाईल सांगता येत नाही. प्रवचन ऐकता ऐकता आपलं मन त्या ऐकण्यात असतेच असं नाही, ते कुठेही भरकटते महाराज. दिल्लीला जायला विमानाला जायचं असलं तर तुम्हाला 10,000, 15,000, 20,000 खर्च करून जावं लागेल, पण मनाला लागत नाही. एकदा जर मनाने दिल्लीला याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल ना, दिल्लीला जाऊन सर्व फिरून येतो. मी का सांगतो आहे, मन हे चंचल आहे, मन हे इकडे तिकडे भटकत राहते महाराज, आणि संकल्प आणि विकल्प करत राहते, म्हणून ते एके ठिकाणी जात नाही. पण एक सांगू तुम्हाला, भगवान म्हणतात मन मला दे, आणि भगवंताला माहिती आहे की नुसतं मन ह्या देऊ शकत नाही, कारण मनाच्या हातात काय आहे? मन संकल्पही करतो, विकल्पही करतो. मनामध्ये अनेक महाराज विचार येतात. आपण चांगल्या कामी गेल्यानंतर सुद्धा वाईट विचार आपल्या मनात येतो. मनात जी येऊन येते ते बरेचदा माहिती आहे का, काही कारण नसताना आपल्या मनात एवढे विचित्र विचार येतात, त्याचं काही अर्थात संबंध सुद्धा नसतो. मग असं हे चलबिचल असलेलं मन, बहिणाबाईंनी त्या कवितेमध्ये सुंदर वर्णन केलं नाही का, मन वडाय वडाय उभ्या पिकातल डोर, किती हा कला कला परी येते पिकावर. बहिणाबाईंची ही कविता होती आम्हाला लहानपणी, आता माहिती नाही बाबा कुठल्या कविता आहेत आणि काय, पण त्यावेळेस होती.
मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन एवढ एवढ अभायातही मावेना. मनाचं चंचलत्व, मनाचं व्यापकत्व, मनाचं सूक्ष्मत्व, मनाचं चांचल्य अनेक <clears throat> कवींनी साहित्यिकांनी सांगितलं, पण आमच्या संत मंडळींनी तर खूप सांगितलं बाबा. <clears throat> म्हणून या मनाला कुठेतरी चांगला मार्गासाठी लावण्यासाठी आपल्या समर्थांनी पण सांगितलं ना, मना सज्जना भक्तिपंथीची जावी, जरी श्री हरी पावी जेती करावे. मना कुठं लावायचं? भक्तिपंथाला लावायचं. तुकोबाराय म्हणतात मनाने काय होत नाही हो, मनाने बद्धताही येते, मनाने मुक्त सुद्धा होऊ शकतो. मन करी सिंधू मन करी बद्धू 84चा, हे मन असं आहे महाराज. म्हणून या मनाला प्रसन्न कर आणि सर्व सिद्धी प्राप्त करून घे. तुकोबारायांचं वचन आहे, तुकोबाराय म्हणतात ना, मना करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. असं हे मन भगवंताकडे लावायचं. भगवान म्हणतात अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी वृत्तिक, करुणे घाली निष्टंक बुद्धींची. मग <coughs> मी जसं सांगितलं, नुसतं मनाचा हा विषय नाही, बुद्धी मात्र निश्चय करत असते. बुद्धी प्रत्येक वेळी मनाला सांगते, बाबा हे करू नको, ते कर, ते करू नको, असं केल्याने असं होईल, बुद्धी सांगते. मनात तर काही येतो. एकादशीच्या दिवशी मनाला वाटते कांद्याचे भजे खावे, वाटते की नाही वाटते? एकादशीच्या दिवशी कांद्याचे भजे खावे असं वाटते. एकादशी करणाऱ्याला काय सांगायचं? मग बुद्धी सांगते, बाबा नाही नाही आज नाही उद्या खाऊ. विनोदाचा भाग सोडा, मला काय म्हणायचं आहे, मन हे चलबिचल आहे, मन हे स्थावर नाही, मन हे स्थिर राहत नाही, मन एकाच ठिकाणी राहत नाही महाराज. आणि मग असं एका ठिकाणी न राहणारं मन महाराज तर म्हणतात मला दे अगा मानस एक माझ्या स्वरूपी वृत्ती, माझ्या स्वरूपाला लाव. आणि मग त्या भगवंताच्या स्वरूपाला लावण्यासाठी बुद्धीला पण सांगावं लागेल, कारण बुद्धी हा निश्चय करत असते. चांगलं काय आणि वाईट काय याचा निर्णय बुद्धी करते. आणि मग बुद्धीच्या निश्चयानं मन वागते. म्हणून मनासोबत बुद्धी सुद्धा मला लाव. अगा मानस एक माझ्या स्वरूपी निष्टंक वृत्तिक, करुणे घाली निष्टंक बुद्धी निश्चयशी. बुद्धी आणि मन माझ्याकडे लाव. महाराज म्हणतात हे दोन्ही जर दिलेत, ये दोन्ही सरसी मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी पावसी माते तुगा. आणि मग मन आणि बुद्धी जर माझ्या ठिकाणी तू लावली दिली तर तू मला प्राप्त होशील. माते पावशी म्हणजे मला पावशील, मला तू त्या ठिकाणी मिळशील. म्हणून <clears throat> भगवान असं म्हणतात, ये दोन्ही सरसी मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी तू प्रेमाने दिली ना की तू मला प्राप्त होशील. भगवान म्हणतात तरी सांगे मग माते तू ग तरी पावसी माते तू का, म्हणजे मला मिळशील. आणि मग तिसऱ्या ओवीमध्ये <clears throat> माऊलींनी वर्णन केलं. माऊली म्हणतात जे मन बुद्धी जे मन बुद्धी घर केले माझ्या ठाई, तरी मग सांगे काही मी तू ऐसी उरे. मन व बुद्धीने माझ्या ठिकाणी जर तू मला माझ्या ठिकाणी जर मन आणि बुद्धी ठेवली, माझ्या ठिकाणी जर तू वस्ती केली मनाची आणि बुद्धीची जर वस्ती माझ्या ठिकाणी केली तर का रे मी आणि तू वेगळे राहीलच कसे, तिथे द्वैत होणार नाही. माऊली म्हणतात मी तू ऐसे उरे तरी सांगे मग काय मी तू ऐसे उरे. मी आणि तू हा भेदच राहणार नाही. नाही का? आपल्याला अभंगामध्ये माहिती आहे ना, संत महात्म्यांचं काय झालं, देवानी भक्त तुझा नाही विचार, देवानी भक्त तुझ्या नाही, देव आणि भक्त वेगळा राहणारच नाही. कारण भक्तांनी देवाला मन आणि बुद्धी अर्पण केली, मन आणि बुद्धी देवाच्या ठिकाणी त्याची वस्ती केल्यामुळे मग मी तू ऐसे उरे, मी आणि तू वेगळेपणा राहणार नाही. त्याची मी आणि तूपणा राहणारच नाही. मी तूपणाची केली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. आहे की नाही? मी आणि तू हा भय भेदच राहणार नाही, द्वैत राहणार नाही महाराज. तेच महाराज या ओवीतून सांगतात, जे मनबुद्धी घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मग काही मी तू ऐसे उरे. आणि मग दृष्टांत माऊली देतात, म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे, कारवी बिंबासवे प्रकाशू जायू. दिवा विजतो, दिवा समजा विजवला आपण कपड्याने असा दिवा विजवला, दिवा विजवल्यानंतर मग त्याचं तेज राहते का? नाही ना, सोबतच जाते. सूर्यास्ताला गेला <clears throat> मग प्रकाश राहतो का? किरण राहतात का? राहतच नाही ना. कारविबिंबासवे प्रकाशू जायू. माऊली म्हणतात तसं <clears throat> उचलली या प्राणा सरशी इंद्रिय ही निगती जैशी, तैसा मनोबुद्धिपाशी अहंकार वे. देह ज्या वेळेला महाराज जात, देह टाकून ज्या वेळेला आत्मा निघून जातो, प्राण निघून जातो, तो प्राण जाताना माऊली म्हणतात उचलल्या प्राणा सरसी इंद्रिय ही निगती जैशी. मला सांगा, <clears throat> प्राण निघून गेला, जीव निघून गेल्यानंतर इंद्रिय राहतात का हो? असं तुम्ही कुठं पाहिलं का? एखादा मरण पावला आणि मग त्याचा पायानं तो चालायला लागला, बाहेर यायला लागला, होते का? मनुष्य मरण पावल्यानंतर हाताने आपला काहीतरी खाजवायला लागला पाठ, असं होते का?
मी का सांगतोय, माऊली म्हणतात अरे उतरल्या प्राणा सरसी इंद्रिय ही निकती जशी, इंद्रिय सुद्धा त्यावेळेस लगेच निघून जातात. तैसा मनोबुद्धिपाशी अहंकार, आणि मग एकदा मन आणि बुद्धी मला तू अर्पण केली की मग तुझा अहंकार सुद्धा अर्पण होईल महाराज. आणि अहंकार माणसाला त्या ठिकाणी काय करतो? अहंकार बंधनात टाकतो, अहंकार बुचकळ्यात टाकतो, अहंकाराने अभिमान निर्माण होतो, गर्व निर्माण होतो. ह्या सर्व गोष्टी जायच्या असतील तर मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी ठेव. आणि मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी ठेवली की जसं रवी असता त्यावेळी प्रकाश निघून जातो, प्राणासरशी इंद्रिय त्या ठिकाणी थांबतात, दीप त्यावेळी मावळल्यानंतर तेज जाते, तसं मन आणि बुद्धी मला दिली की तुझे त्या ठिकाणी अहंकार सुद्धा मला अर्पण होईल. म्हणून काय कर, म्हणून माझ्या स्वरूपी मनोबुद्धी निक्षेपी जे तुलणी सर्वव्यापी मी जोशी. म्हणून भगवान म्हणतात अर्जुना, म्हणून माझ्या स्वरूपी, म्हणून तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी मन आणि बुद्धीचा निक्षेप करून मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी ठेव, मला अर्पण कर. आणि मग काय होईल, तू सर्वव्यापी परमात्म्याला तू प्राप्त होशील आणि तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील, तू मीच होशील. जसं वरच्या ओवीमध्ये सांगितलं, मी तू ऐसे, मी आणि तू वेगळा राहणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल, म्हणून माझ्या स्वरूपी मनोबुद्धी निक्षेपी तुळणी सर्वव्यापी मीच होशी. आणि मग भगवान म्हणतात अर्जुना, मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो, माझी आण घेऊन मी तुला सांगतो. काय सांगतो, या बोला काही अनारसे नाही, हा पर्यान पाही वा तू असे का. अरे अर्जुना, मी जे काही सांगतो ना यातील एकही शब्द चुकीचा नाही, हे मी माझी शपथ घेऊन तुला सांगतो. अर्जुनाला भगवान म्हणतात महाराज, तुम्हाला मन दे, तुम्हाला बुद्धी दे आणि मग सर्व माझ्यावरती सोडून दे. मग तुझा अहंकार, अभिमान, गर्व, माया, ममता, मोह काय असेल ते असू दे, ते माझी जबाबदारी झाली. मी तुला माझ्या स्वरूपाला प्राप्त करून घेईन महाराज. पण एक जाता जाता ओव्यांचा अर्थ आपण बघितला, आपण एक गोष्ट सांगतो, हे मन भगवान म्हणतात मला दे, का म्हणत असतील त्याचं कारण सांगू. उद्धार वगैरे हे सर्व ठीकच आहे. तुम्हाला एक सांगू का, मन भगवंताला का द्यायचं? कारण हे बघा, पाणी, नदीचं पाणी, नाल्याचं पाणी, कुठलंही पाणी जाऊन मिळते कुठं महाराज? समुद्राला मिळते का? कारण जिथून उगम झाला तिथंच मिळावं. पाणी कुठून आलं? समुद्राची वाफ झाली, वाफेचं ढग झाले, ढगाचं पुन्हा त्या ठिकाणी वारा लागून त्याचं वर्षाव झाला, पाणी खाली आलं, नदीला मिळालं, नदीचं पुन्हा समुद्राला मिळालं, पुन्हा समुद्राचं वाफ झाली, ढग झाले. आपल्याला माहिती आहे, मला काही नव्याने सांगायची त्या ठिकाणी आवश्यकता नाही. अर्थात पाण्याचं मूळ, नदीचं मूळ पाणी हे मुळात समुद्रापासून आलं तर त्यांनी समुद्रालाच मिळावं नाही का? मला सांगा, आपण घरून निघालो, कुठेही फिरायला गेलो, वापस कुठे येणार? 1 महिना फिरला, 2 महिना फिरला, वापस येणार कुठे? माणसाला शांती लाभणार कुठे? शांती लाभणार घरी आल्यावर. ओ एवढंच कशाला, आपण नोकरी निमित्ताने गेलो, जाऊ द्या नोकरींचं सोडा, मी आता कीर्तनकारांचं विचारतो. कीर्तनकार प्रवचनकार 7 दिवस सप्त्यासाठी गेले, 7 दिवस 15 कधीतरी घरी येतील की नाही? आणि मग त्यांना जसं आपल्या घरी यावं वाटते, कारण ते घरून गेले म्हणून घरी यावं वाटते. मी काय सांगतो, लक्षात आला का मुद्दा? माझा मुद्दा असा आहे महाराज, जिथून आलं तिथं जावं हा माणसाचा स्वभाव आहे आणि तिथे गेल्यावरच तो शांत होत असतो. मग आपला जीव जरा भगवंताचा अंश आहे, कारण भगवान म्हणतात ना, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानि इंद्रियाणि प्रकृती कर्षति. आणि मग आपण जर भगवंताचे अंश आहो तर मग आपलं मन गेलं कुठे पाहिजे? जसं पाणी हे समुद्रालाच मिळते, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ते समुद्रालाच मिळत असते, त्याचा स्वभाव तोच असतो महाराज, तेव्हाच त्याचं त्या ठिकाणी शांत होते. तसं मी अनेक उदाहरणांनी तुम्हाला सांगितलं, तसं आपलं मन हे लावावं तर कुठे लावावं? ते भगवंताच्या ठिकाणीच लावावं आणि ते स्वाभाविकदृष्ट्या तिथं लागू शकते प्रयत्न केला तर. अहो मला सांगा, पाणी सहजरित्या समुद्राला मिळते का? त्याला ही वेडे वाकडे वळणं करून, पर्वताला वेढा घालून, जंगल जंगल गड्डे खुड्डे पर्वत काय वेढा घालून त्याला जायचंय, समुद्रालाच मिळायचं आहे. तसं आपल्याला एक अनेक प्रतिकूलतामध्ये आपलं मन परमात्मा मार्गाला लागत नाही, संसाराची बंधनं त्यात येतात, विषय वासना त्यात येतात, अनेक माया त्यामध्ये येतात, मोह माया सर्व काही येतात. आणि मग यातून मार्ग काढून वेडी वाकडी अशी वळणं घेत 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 कुठेतरी आपल्याला त्या भगवंताला मनाने बुद्धी अर्पण करावी लागेल आणि ते अर्पण होऊ शकते. अवघड आहे पण अशक्य नाही. मग शक्य आहे का? हो शक्य आहे. का शक्य आहे? कारण माऊलींनी सांगितलं, भगवंतांनी सांगितलं की तू मला मनबुद्धी दे. ज्या अर्थी ते मनबुद्धी दे सांगतात त्या अर्थी ते देणं शक्य आहे. अवघड जरी असलं तरी शक्य आहे. म्हणून माऊलींच्या वचनावर विश्वास ठेवायचा, भगवान श्रीकृष्णांच्या वचनावरती विश्वास ठेवूयात, कारण भगवंत आपल्याला आश्वस्त करतात ना हो. <clears throat> मयेव मनाधस्त्वं मयि बुद्धी निवेश निवसिष्य मयेव आता ऊर्ध्व न संशय, भगवान म्हणतात. आणि तेच माऊली आपल्याला कटाक्षानं सांगतात की बाबा रे, <clears throat> अगामानस हे एक माझ्या स्वरूपी निवृत्तिक करुणे घाली निष्टंक बुद्धी निश्चयशी. अर्थात या श्लोकाचा, या ओव्यांचा अर्थ एवढाच आहे की तू मन आणि बुद्धी मला अर्पण कर, आणि एकदा तू मन आणि बुद्धी मला अर्पण केली की मग म्हणून माझ्या स्वरूपे मनोबुद्धी निक्षेपे हे तुलेनी सर्वव्यापी मीची होशी, मीची होशी म्हणजे माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. तू आणि मी वेगळा राहणारच नाही, तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. पण अट एकच आहे, मन आणि बुद्धी मला दे. तेव्हा मन आणि बुद्धी भगवंताला देणं जरी अवघड असलं तरी ते अशक्य नाही आपल्याला माहिती आहे. तेव्हा ज्याच्या मालकीचं हे मन आहे महाराज, त्यालाच आपण त्या ठिकाणी विनंती करू, भगवंता हे मन तुझ्या मालकीचं आहे, तूच त्या मनाला सांगणार आहे की माझ्याकडे ये म्हणून, आणि लावून घे आमचं मन तुझ्याकडे. माझे मन तेथे वसो आणि नसो तुझे काही, नाही का, माझे मन तेथे वसो, माझं मन भगवंता तुझ्याच पायाशी लाव, माझी वृत्ती तुझ्याच चरणी लाव. आणि ही प्रार्थना भगवंताकडे करायची. आता मला सांगण्यासारखं खूप आहे, आता राहत नाही म्हणून एक दृष्टांत सांगतो, सांगितलं असेल अगोदर तरी सांगतो. ते काठेवाडी घोडे यायचे पूर्वीच्या काळी, आणि त्यांच्यासोबत ते मोठे कुत्रे राहायचे बघा, यायचे ना हो खेड्यामध्ये ते मेंढ्या उन्हाळ्यात यायच्या, आणि मग त्यांच्यासोबत मोठे मोठे कुत्रे राहायचे. आणि गावाच्या बाहेर कुठल्या तरी शेतामध्ये ते त्या ठिकाणी त्यांची ते बैठक राहायची, त्यांच्या शेतामध्ये ते मेंढ्या वगैरे, जशा बाळूमामाच्या मेंढ्या बकऱ्या येतात तशा ते राहायचे, उंट राहायचे, त्यानंतर घोडे राहायचे, आणि मग ते कुत्रे राहायचे संरक्षणासाठी. असंच एक गावातला नागरिक त्यांच्या जवळून चालला बघा तिथून, त्यांच्या राहुट्यांजवळून, त्याला बघितल्याबरोबर ते कुत्रं महाराज उंच असं काठेवाडी कुत्रं मोठंच्या मोठं धावलं त्या माणसाच्या अंगावर. आणि धावल्यानंतर तो ओरडायला लागला, अरे बापरे सोड रे बाबा, सोड रे बाबा. <clears throat> प्रतिकार करू लागला. पण एवढं मोठं कुत्रं महाराज, नरडीचा घोट घेण्यासाठी त्याने असा दोन्ही पाय इथे ठेवले महाराज. आणि आता नरडीचा घोट घेणार, काय करायचं काय, उ आ सोड सोड करायचं, कोण सोडणार. समोर एक चालला होता आणि तो बोला, अरे काय, अरे बापरे, अरे म्हणजे सोडत कसं सोडणार आहे, त्याच्या मालकाला आवाज दे. मग दुसरा आवाज, ओ काठेवाडी बुवा, ओ बाबा, तुमच्या कुत्र्याने मला धरलं, सोडवा म्हणून. मग त्याला काय यावं लागलं का? त्या मालकाने तिथून आवाज दिला, ए भोजा. भोजा म्हटल्याबरोबर भोजानं वेळा नरडं सोडलं आणि धावत आपल्या मालकाजवळ गेला आणि त्याचे पाय चाटायला लागला. विस्ताराने सांगायचं नाही, तुमच्या लक्षात आला असेल मुद्दा. ज्याचं कुत्रं होतं त्याने आवाज दिल्याबरोबर ते निघून आलं महाराज. याने कितीही प्रयत्न केला, कोणी कितीही प्रयत्न केला तरी ते सोडत नसतं.
ज्याचं कुत्रं त्याने आवाज दिल्याबरोबर निघून आलं आणि याला सोडलं, तसं हे मन कुणाचं आहे? हे मन आम्हाला कुणी दिलं? हे मन आणि बुद्धी ज्याने दिलं, याचा मालक जो आहे ना, त्यालाच विनंती करू. देवा, हे देवादी देवा भगवान श्रीकृष्णा माऊली ज्ञानोबाराया, अरे आमची मन आणि बुद्धीचे मालक तुम्ही आहे. मग तुम्हीच तुमची मन आणि तुम्हीच या मना आणि बुद्धीला आवाज द्या आणि तुमच्या चरणाला लावून घ्या. एवढीच विनंती आपण या निमित्तानं आजच्या दिवशी या श्लोकावर चिंतन करत असताना करू. अगा मानस एक माझ्या स्वरूपी वृत्तिक, करुणी राही करुणी घाली निष्टंक बुद्धी नित्येशी. यासह आपण 103 व्या ओवीपर्यंत आज पोचलो. आठवा श्लोक आणि 103व्या ओवीपर्यंत आपण पोचलो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत एकदा आपल्या नियमाप्रमाणे माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री <coughs> श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.